नमस्कार. ज्या विद्यार्थ्यांना 300 to 400 म्हणजे 300 ते 400 या इन बिटवीन स्कोअर आहे आणि MBBS करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी UP राज्य जे आहे, उत्तर प्रदेश हे बेस्ट राज्य आहे, कारण आपल्या महाराष्ट्रालगत असणारं राज्य आहे आणि कमी बजेटमध्ये आपल्याला चांगलं कॉलेज आणि त्याचबरोबर तुमचं कामही होणार आहे या राज्यासाठी बेसिकली, कारण इथे पॅकेजेससुद्धा कमी आहेत as compare to all other state. कर्नाटकामध्ये हाय पॅकेजेस आहेत, मेरिटही खूप जास्त हाय आहे. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी UPसाठी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं, अशा विद्यार्थ्यांसाठी आता एक सुवर्ण संधी आणि हा शेवटची संधी म्हणावं लागेल, कारण बेसिकली जे काही रजिस्ट्रेशन आहे हे 4 दिवसासाठीच चालू करण्यात आलेलं आहे आणि हा UP स्टेटचा सेकंड राऊंड आहे. फर्स्ट राऊंड जो आहे तो ऑलरेडी फिनिश झालेला आहे. आता सेकंड राऊंडचा डेट्स काय असणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. Date of online registration and upload of all documents, तर 9 सप्टेंबरपासनं तर 13 सप्टेंबरपर्यंत तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही हे करू शकणार आहात. 11 AM पासनं तर 13 तारखेच्या सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही हे सर्व गोष्टी करू शकणार आहात. टोटली त्यांनी 4 दिवस दिलेले आहेत आपल्याला कर्नाटकाच्या रजिस्ट्रेशनसाठी, बेसिकली UPचं रजिस्ट्रेशनसाठी बाय मीन. ओके, आणि then after that सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर जे काही डिपॉझिट अमाऊंट असेल, सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट असेल, ते सुद्धा तुम्हाला 9 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंतच पे करायचं आहे आणि यासाठी कम्प्लिटली 5 दिवस देण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे मेरिट लिस्ट कधी लागणार असंच बऱ्याच पालकांचा प्रश्न असतो. तर 14 तारखेला बेसिकली एक अंदाज येऊन जाईल की तुम्हाला ॲडमिशन UPमध्ये मिळणार की नाही मिळणार. आणि त्याच अनुषंगाने ऑनलाईन चॉईस फिलिंग जी आहे ते 14 तारखेपासून तरी 18 तारखेपर्यंत ही तुमची ऑनलाईन चॉईस फिलिंग चालणार आहे. ऑनलाईन चॉईस फिलिंग असेल, सर्व गोष्टी ज्या असतात ते आम्ही स्वतः करतो, त्यामुळे तुम्हाला कॉलेज मिळत फार जास्त अत्यंत मदत होते आणि कमी बजेटमध्ये आम्ही तुम्हाला हॉस्टेल मेससुद्धा इन्क्लूड करून देण्याचा प्रयत्न करू. कॉलेजसोबत निगोशिएट करूनसुद्धा आम्ही तुमची ही प्रवेश प्रक्रिया पार पडू शकतो. त्यानंतर अलॉटमेंटचा रिझल्ट आहे तो साधारणतः 19 सप्टेंबरला येण्याची दाट शक्यता आहे आणि कर्नाटका असेल किंवा UP असेल या राज्यांमध्ये जे काही डेट्स आहेत त्या फॉलोअप नक्की होतात ॲज कम्पेअर टू महाराष्ट्र. तर 19 तारखेला तुमचं अलॉटमेंट जे आहे ते UPसाठी येणार आहे आणि त्यानंतर 20 तारखेपासनं ते साधारणतः पुढील तुम्ही 25 सप्टेंबरपर्यंत तुम्ही तुमचं जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते घेऊन तुम्ही कॉलेजला रिपोर्टिंग करू शकता आणि 6 दिवसांचा कालावधी तुम्हाला देण्यात आलेला आहे. आता राहिला प्रश्न सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंटवर या सर्व गोष्टींचा, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 2000 रुपये हे रजिस्ट्रेशनची सेकंड राऊंडसाठी एलिजिबिलिटी फीस आहे. त्याचनंतर री-रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर केलेलं आहे ते करण्याची गरज नाही, त्यांनी कम्प्लिटली ते सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना समजा कर्नाटकामध्ये किंवा UPमध्ये पार्टिसिपेट सेकंड राऊंडसाठी करावं लागतं त्या विद्यार्थ्यांना सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट ही पे करावी लागते. त्यामुळे जे विद्यार्थी न्यू कॅन्डिडेट्स आहेत, डिपॉझिट the security 30,000 रुपये त्यांना सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट आहे फॉर गव्हर्नमेंट सीट्स. आणि जर तुमचा चांगला जर स्कोअर असेल तर 30,000 रुपये तुम्ही सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट गव्हर्नमेंट सीटसाठी पे करू शकता. किंवा जे काही 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट जी आहे ती साधारणतः तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेससाठी ही डिपॉझिट अमाऊंट पे करावं लागेल आणि जे काही प्रायव्हेट डेंटल कॉलेज आहे त्यांच्यासाठी 1 लाख रुपये ही सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट असेल. आता दुसरा प्रश्न महत्त्वाचा की अलॉटमेंट होणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर अलॉटमेंट मिळण्यासाठी आम्ही कम्प्लिटली सक्षम आहोत. बेसिकली आम्ही जेवढे काही इंटरनल सोर्सेस आहेत, मी ओपनली तुम्हाला एक काही गोष्टी असतात त्या शेअर नाही करू शकत, परंतु आमचं जे काही इंटरनली सोर्सेस आहे, चॉईस फिलिंग आहे, आम्ही टेक्निकली आणि त्याचबरोबर आमची स्ट्रेंथ आणि एक साधारणतः स्ट्रॅटर्जिकनुसार आणि ॲनालिसिस करून आम्ही फॉर्म विद्यार्थ्यांचं फिलअप करत असतो. या अनुषंगाने तुम्हाला कमी बजेटमध्ये साधारणतः 12 ते 13 लाखाच्या पर इयर या बजेटमध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच UPसाठी तुमचं ॲडमिशन, तुमचं काम आम्ही घेऊ शकतो आणि तुमचं प्रॉम्प्टली आम्ही UPसाठी ॲडमिशन बेस्ट कॉलेजमध्ये लाईकली टू बी इन, म्हणजे जे काही कॉलेज आहेत, जे जे मेडिकल कॉलेजसारखे असतील, काशीबाई नवलेसारखे, पुण्यासारखे टॉप कॉलेज आहेत, जिथे पेशंट फ्लो एकदम बेस्ट आहे, ज्या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स आहेत, अशा कॉलेजमध्ये तुमचं आम्ही काम करून देऊ. त्यामुळे काहीच चिंता करू नका. दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे त्वरित. आणि ज्या विद्यार्थ्यांना UPसाठी MBBS करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आमच्या ऑफिसेसला व्हिजिट करा. आमचे 4-5 ऑफिसेस आहेत, त्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे. आणि तुम्हाला जर जेन्युअनली विद्यार्थ्यांनीच कॉल करा, कारण खूप कमी दिवस आहेत आणि तुमचं नक्कीच आम्ही यासाठी काम करू शकणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.